और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
हॉटेलच्या दारावर धक्का लागल्यानंतर वाद होऊन एका तरुणाने आपल्या साथीदारांना बोलावून आकाश सिंग नावाच्या तरुणाला बेदम मारहाण केली. धारदार शस्त्राने आकाश याच्यावर वार केले गेले, त्यात आकाश सिंग याचा मृत्यू झाला. डोंबिवलीतील मालवण किनारा हॉटेल समोर हा प्रकार घडला होता. या प्रकरणात मानपाडा पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपींचा शोध सुरू केला. अखेर या प्रकरणात सहा आरोपींना पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासात अटक केली आहे. रविवारी रात्री मानपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत मालवण किनारा हॉटेलच्या बाजूला गुन्ह्यातील मयत इसम व त्याचे मित्र हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी आले असता धक्का लागल्याच्या कारणावरून अनोळखी पाच ते सहा इसमांनी मयत आकाशाला जबर मारहाण करून धारदार चाकूने त्याच्या छातीवर वार करून त्यास जीवे ठार मारून पळून गेले होते. लागलीच पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त सुहास हेमाडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपान शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली फरार आरोपींचा शोध घेण्यासाठी वेगवेगळी पोलीस पथके तयार करून अनोळखी आरोपींचा तांत्रिक विश्लेषण व गुप्त बातमीदारामार्फत नाशिक, मालेगाव, चाळीसगाव या ठिकाणी कसून शोध घेतला. सहाय्यक पोलीस निरीक्षक संपत फडोळ व पोलीस पथक यांनी गुन्ह्यातील फरार सहा अनोळखी आरोपींना नाशिक शहर पोलिसांच्या मदतीने पाठलाग करून ताब्यात घेऊन अठ्ठेचाळीस तासाच्या आत अटक करून गुन्हा उघडकीस आणलाय. या गुन्ह्यात अमर महाजन, अक्षय कुमार वागळे, अतुल कांबळे, निलेश ठोसर, प्रतीक सिंग चौहान, लोकेश चौधरी अशी अटक आरोपींची नावं आहेत. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक जयपाल सिंग राजपूत हे करतायत. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.